औंध पोलीस स्टेशन येथे ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यक्रम संपन्न. औंध पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावातील व वाड्यावस्तीवरील सर्व नागरिकांनी ग्रामसुरक्षा यंत्रणा राबवण्याचे सातारा पोलीस प्रशासन अधिकारी ग्राम सुरक्षा यंत्रणा संचालक डी के बोरडे साहेब व औंध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मारुती मते यांनी मार्गदर्शन केले. यांचे सर्व गावातील परिसरातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, गावांतील व वाडी वस्तीवरील लोकांना आव्हान. भविष्यात येणारे संकट टाळण्यासाठी चोरी, दरोडा संदर्भातील कॉल, आगजळीच्या घटना, निधन वार्ताची बातमी, विषारी सर्पदंश, लहान मुलगा हरवणे, वाहन चोरी, शेतमालाची चोरी, बिबट्या, तरस, जंगली प्राण्यांचा हल्ला, अपघात, पल्स पोलिओ, लसीकरण, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, राशन वाटप, कृषी विभागाच्या सर्वसाधारण सूचना, ई पीक पाहणी, पीक विमा, गावातील सार्वजनिक कार्यक्रम, गावातील शाळाकडून दिल्या जाणाऱ्या सूचना इत्यादी घटकांमध्ये नागरिक सर्व गावातल्या एकाच वेळी सूचना देणे, सावध करण्याकरता ग्रामसुरक्षा यंत्रणेचा प्रभावी वापर करत आहे. विविध प्रसंगात नागरिकांना व पोलीस प्रशासनाला व सामान्य प्रशासनाला ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून मोठ्या दुर्घटना तसेच गुन्ह्याला आळा घालण्यासाठी मोठी मदत होत आहे. तरी सर्व ग्रामस्थ, गावकरी, वाडी वस्तीवरील सर्व लोकांना ग्रामसुरक्षा यंत्रणा हा नंबर अठरा डबल झिरो दोनशे सत्तर छत्तीस डबल झिरो आपण आपल्या मोबाईलमध्ये नंबर हा सेव्ह करून ठेवायचा आहे व ज्यावेळी दुर्घटना होईल त्या ठिकाणी आपल्या मोबाईलवरून फोन करायचा आहे व आपली माहिती थोडक्यात सांगायची आहे. ज्यांच्यावर संकट आहे तिथे काही मिनिटातच शेकडो लोकांना तो मेसेज पोहोचवण्याचं काम ग्राम सुरक्षा यंत्रणा करत आहे. तरी या योजनेचा सर्व ग्रामस्थ, सर्व परिसरातील लोकांनी लाभ घ्यायचा आहे असे आवाहन करण्यात आले. तसेच सदर कार्यक्रमास उपस्थित मान्यवर सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, विविध संघटनेचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी अधिकराव सावंत, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
गोसाव्याच्या वाडीमध्ये सत्तावीस दोन दोन हजार चोवीस ला घटना घडली. कोकराळेमध्ये ओढ्यालगत असलेली आग विझवण्यासाठी यंत्रणेचा वापर केला होता. नांदोशीमध्ये जाळ्या लागलेल्या आग विझवण्यासाठी मदत केली होती. आणि जिथं जिथं तुम्ही यंत्रणेचा वापर नाही केला, अशा घटना घडून गेल्या असतील तर चोर तुमचे चार दोन हजार रुपये का चार दोन तोळे घेऊन गेला असता. आज भागात यंत्रणेचा वापर झाला, चोर आपल्या तालुक्यात सुटला, अशी एकही घटना नाही. पण आपण वापरत नाही यंत्रणा, ही आपण बोलायला फक्त बारा गावांमध्ये यंत्रणा काढली. ती बारा गाव म्हणजे औंध, गुरसाळे, जाम, कारंडवाडी, काटेवाडी, खरशिंगे, मोळ, निधळ, पांढरखेल, पांढरवाडी, नेर, फरतरवाडी, नंतर राजापूर.
आपण पैसे देऊन विसरून पण जातो, आपल्याला माहिती पण नसतं. आणि ज्यांनी आजपर्यंत याचा वापर नाही केला त्यांनी आवश्यक करून बघा. पहिल्यांदा मोबाईल रजिस्टर, तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करा, जेणेकरून तुम्हाला ते कॉल येतील. जोपर्यंत आपण त्यामध्ये सुरू करणार नाही किंवा अनुभव घेणार नाही तोपर्यंत त्याला आपल्या त्याचं ज्ञान आपल्याला येणार नाही. आपण माणसाचे ह्युमन टेंडन्सी असते, बिहेवियर असतं की नवीन कुठलीही गोष्ट आपण अडॉप्ट करत नाही.
मी करू का? बोला. आज औंध पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणेचा प्रशिक्षण कार्यक्रम व आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. गेल्या एक वर्षापासून आपल्या औंध पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व गावांसाठी पोलीस दल व जिल्हा परिषदेच्या संयुक्त उपक्रम म्हणून ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली होती. गावामधील आजपर्यंत औंध पोलीस स्टेशनमध्ये साडेआठशे पेक्षा जास्त वेळा ग्राम सुरक्षा यंत्रणेचा वापर करण्यात आला होता. काही कारणामुळे बऱ्याचशा गावांमध्ये या यंत्रणेचा देयके पेड नसल्यामुळं, म्हणजे बिल बिलाची रक्कम पन्नास रुपये प्रति कुटुंब पद्धतीने भरल्या नसल्यामुळे ते बंद होतं. त्यांची कारण मीमांसा करण्यासाठी ही बैठक आज आयोजित करण्यात आली होती. सर्व ग्रामस्थ या ग्रामसुरक्षेच्या वापराबाबत समाधानी आहे आणि सर्व सरपंचांनी आज या बैठकीमध्ये आश्वस्त केलं आहे की पुढील पंधरा दिवसांमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा पूर्ण औंध पोलीस स्टेशन हद्दीमधल्या गावांमध्ये कार्यान्वित करून घेण्यात येईल. मी आपला या न्यूज चॅनल मार्फत सर्व ग्रामपंचायतींना परत पुन्हा एकदा आवाहन करतो, आपल्या कुटुंबाची, आपल्या गावाची सुरक्षा विचारात घेऊन आपण ग्राम सुरक्षा यंत्रणा पुन्हा एकदा कार्यान्वित करून घ्यावी. धन्यवाद.